हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी घरच्याच साहित्यात बघा झटपट खारे शंकरपाळे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. इथं बघा मी खारे शंकरपाळे बनवण्यासाठी बघा एका वाटीने बघा या वाटीने मी दोन वाटी मैदा घेतीये. तर दोन वाटी मैदा बघा मी छान असं चाळून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैद्याऐवजी आपला जो रेग्युलरचं जे गव्हाचं पीठ असतं त्याच्यासुद्धा शंकरपाळ्या बनवू शकता. बघा इथं मी मैद्याच्या शंकरपाळ्या बनवतीये. आता यामध्ये मी एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घातलेला आहे. त्यासोबत बघा इथं मी थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे. ही कसुरी मेथीसुद्धा मी यामध्ये बघा हाताने छान अशी चोळून घेऊन यामध्ये घालून घेतीये. कसुरी मेथी घातल्यामुळं बघा आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्याला मस्त अशी टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलंय. मीठ टाकून बघा याला छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन पळी इतकं तेल बघा मी छान असं कडकडीत गरम करून घेतलंय. ते तेल मी यामध्ये घालून घेते. तर बघा गरम तेलाचं मोह तेल गरम आहे बघा, त्यामुळं इथं मी चमच्याने पहिल्यांदा हे तेल मी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर बघा हाताने हे पीठ मी छान असं दोन्ही हाताने हे पीठ छान असं चोळून घेणार आहे. बघा जितकं पीठ आपलं व्यवस्थित असं चोळलं जातं तितकीच आपली जी shankarpali आहे बघा ती मस्त तयार होते. आणि बघू शकता इथं मी हे पीठ बघा एका हाताच्या हातामध्ये घेतलेलं आहे आणि या पिठाची व्यवस्थित अशी मूठ व्हायला लागली आहे. म्हणजे इथं आपलं पीठ छान असं शंकरपाळीसाठीचं तयार झालेलं आहे. आता यामध्ये बघा मी थोडं थोडंसं पाणी घालून याची घट्टसर कणिक मळून घेणार आहे. कणकेमध्ये पाणी घालताना बघा पहिल्यांदा थोडं थोडंसंच पाणी घालून याची कणिक मळून घ्या, नाहीतर काय होतं बघा अचानक जास्त पाणी पडलं तर काय होतं आपली जी कणिक आहे ती पातळ होते आणि त्यामुळं बघा आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या व्यवस्थित अशा तयार होत नाहीत. त्यामुळं थोडं थोडंसं पाणी घालून याची छान घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीची कणिक मळून घेतली आहे. आता यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी ही कणिक मी अशीच ठेवून दिली होती बघा. त्यानंतर बघा यावरती तेल लावलंय थोडंसं, मी तेल लावून ही कणिक परत एकदा व्यवस्थित अशी मळून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आपण चपातीसाठी जसे गोळे बनवतो सेम त्याच पद्धतीची बघा इथं मी या कणकेचे छोट्या छोट्या आकारात गोळे बनवून घेतीये. त्यानंतर बघा इथं मी थोडंसं मैदा घेतलेला आहे. आता आपण जो कणकेचा गोळा बनवला आहे तो बघा या मैद्यामध्ये मी छान असा बुडवून घेतला आहे आणि आपण चपाती जशी लाटतो सेम त्याच पद्धतीची आपल्याला इथं चपाती लाटून घ्यायची आहे. फक्त चपाती आपण थोडीशी पातळ लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर इथं आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे बघा. म्हणजे अगदीच पातळ नाही किंवा अगदीच जाडही नाही, मीडियम साईजची इथं मी चपाती लाटून घेतीये.
तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीची इथं चपाती लाटतोय.
बघू शकता.
अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाही, मीडियम साईजची चपाती आपली लाटून तयार आहे. आता आपल्याला याचे शंकरपाळे बनवून घ्यायचे आहेत. इथं बघा चपाती लाटताना मी थोडंसं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा लाटू शकता. बघा पीठ नाही वापरलं तरीही चालेल. अगदी हलक्या हाताने थोडंसं तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं आणि नंतर चपाती लाटून घ्यायची. बघा तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने याच्या छान अशा शंकरपाळ्या बनवून घेते बघा. तर बघा मी चाकूनी छान अशा उभ्या आकारात ह्या शंकरपाळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. मी उभ्या आणि थोड्याशा लांबट आकारात बनवून घेतल्यात. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्हाला जर डायमंड शेपमध्ये हवे असेल तर तुम्ही त्या शेपमध्ये बनवा किंवा छोट्या छोट्या आकारात बघा शंकरपाळ्या हवे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं शंकरपाळीचा आकार बदलू शकता. बघा तर बघू शकता इथं मी थोड्याशा उभ्या आणि लांबट आकाराच्या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. इथं मी जास्त बनवत नाही, अगदी दोन ते तीन उंड्याच्याच बनवतीये बघा. त्यामुळं मी इथं एकदम शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर जास्त बनवत असाल तर बघा अगदी एक चपाती बनवा, त्याच्या शंकरपाळ्या बनवून झाल्या त्या फ्राय करून घ्या आणि नंतर थोड्या थोड्या करून बघा शंकरपाळे बनवून घ्या. इथं बघू शकताय मी गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. आता या तेलामध्ये बघा मी एक शंकरपाळी सोडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय पहिल्यांदा मी तेल छान असं गरम करून घेतलं आहे. त्यानंतर मीडियम गॅसवरती बघा मी या शंकरपाळ्या फ्राय करून घेणार आहे. तर बघा आपली जी पहिली शंकरपाळी आहे ती छान फ्राय झाली आहे, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये बघा मी एक एक करून या तेलामध्ये हलक्या हाताने ह्या शंकरपाळ्या सोडून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम इथं मीडियमच आहे बघा. इथं बघा मी एक एक करून शंकरपाळ्या सोडून घेतल्यात आणि तुम्ही बघू शकताय आपली जी शंकरपाळी आहे बघा ती आपण तेलामध्ये सोडल्यानंतर बघा अगदी काही सेकंदातच बघा छान अशी तेलामध्ये बघा वरच्या साईडने मस्त अशी फ्राय व्हायला लागलेली आहे. अगदी वरच्या साईडला तरंगायला लागलेली आहे बघा. आता मी बघा लगेच आपल्याला ही शंकरपाळी पलटून घ्यायची नाही, अगदी दोन मिनिटासाठी बघा सगळ्या शंकरपाळ्या बघा मी तेलामध्ये सोडल्यानंतर छान अशा वरच्या साईडने बघा मस्त तेलावरती तरंगायला लागलेल्या आहेत, म्हणजे तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता या शंकरपाळ्या बघा मी मीडियम गॅसवरती छान अशा हलक्या हाताने अलटून पलटून घेऊन बघा दोन्ही साईडनी मस्त अशा खरपूस होईपर्यंत छान फ्राय करून घेणार आहे. तर मीडियम गॅसवरती बघा मस्त खुसखुशीत ही शंकरपाळी फ्राय करून घेतीये. बघू शकताय हलकासा रंग चेंज व्हायला लागलेला आहे. मस्त आपली शंकरपाळी फ्राय होतीये बघा. आता या शंकरपाळ्या फ्राय झालेल्या आहेत, मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बघा बाकीच्या राहिलेल्या ज्या सगळ्या शंकरपाळ्या आहेत त्यासुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं आपल्या मस्त अशा सगळ्या शंकरपाळ्या बनून तयार आहेत.
मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते बघा. प्लेटमध्ये काढताना सुद्धा बघू शकताय कसा आवाज यायला लागलेला आहे. म्हणजे आपली shankarpali बघा मस्त अशी खस्ता आणि त्यासोबतच खुसखुशीत झालेली आहे. तर बघा इथं मी उभं आणि लांबट आकार केलेला आहे, त्यामुळं shankarpali जी आहे ती दिसायला सुद्धा खूप सुंदर अशी दिसायला लागलेली आहे आणि त्याचसोबत चवसुद्धा खूप सुंदर लागते बघा. तर तुमच्या घरामध्ये बघा लहान मुलं वगैरे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने शंकरपाळ्या नक्की बनवा, खायला खूप सुंदर लागतात. आणि या शंकरपाळ्या बनवताना बघा इथं मी तिखट वगैरे अजिबात वापरलेलं नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा थोडंसं तुमच्या आवडीनुसार तिखट आणि त्यासोबत अगदी चिमूटभर हळदसुद्धा घालून घेऊ शकता. त्यामुळं आपली जी shankarpali आहे बघा त्याला मस्त असा कलर येतो आणि तिखट घातल्यामुळं खूप सुंदर लागते बघा. पण बघा मी इथं घरात मुलांसाठी बनवले, मुलांना खाण्यासाठी बघा, त्यामुळं मी अजिबात तिखट वगैरे घातलेलं नाही. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथं तयार झाली आहे आपली मस्त अशी खुसखुशीत खारी शंकरपाळी. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा हे खारे शंकरपाळे घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.